Maharashtra Lokrajya News चॅनलच्या जिल्हा संपादकपदी महिबुब शेख यांची निवड करण्यात आली. चॅनलचे मुख्य संपादक अमित कांबळे यांच्या आदेशाने नवनिर्वाचित राज्य संपादक विश्वजित सरवदे यांनी ही निवड जाहीर केली आहे. यापूर्वी महिबुब शेख हे जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहत होते, परंतु त्यांची कामाप्रती निष्ठा, जिद्द, चिकाटी व प्रामाणिकपणा लक्षात घेऊन त्यांची जिल्हा संपादकपदी निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून एस के बिराजदार प्रशालेचे मुख्याध्यापक वांगेकर सर, प्रशालेचे कर्तव्यदक्ष शिक्षक बाबासाहेब बेंकी सर, चॅनल प्रमुख संपादक अमित कांबळे, राज्य संपादक विश्वजित सरवदे, प्रतिनिधी जावेद वानकरी, मोहसिन सगरी, अजीजभाई बानेवाले, सद्दामभाई तसेच मित्रपरिवार उपस्थित होते.
माणूस हा मोठा कधी होतो? काम केल्याने मोठा होतो. तर महबूबभाईंचं काम पाहून मला खरोखरच वाटलं की महबूबभाईंना आता पुढे जाण्याची, पुढे घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं मी महबूबभाईंना मेसेजवरच सांगितलं की आजपासून तुम्ही जिल्हा प्रतिनिधी नाही तर जिल्हा संपादक आहात. तर महबूबभाईंना खरं तर हे पूर्वीच मिळायला पाहिजे होतं, कारण महबूबभाई हे खरोखरच खूप प्रामाणिक व्यक्ती आहे, आपल्या कामाशी प्रामाणिक आहे. परंतु काही लोक असे असतात की विनाकारण काही लोकांना बदनाम करत असतात, विनाकारण एखाद्याबद्दल गैरसमज निर्माण करत असतात. परंतु सूर्यावर किती पांघरून घातलं तर सूर्य सूर्याचं उजेड प्रकाश पडल्याशिवाय राहत नाही, असं आमच्या महबूबच्या बाबतीत झालेलं आहे. तर महबूबभाईंना मी जिल्हा संपादकपदी त्यांची या ठिकाणी निवड करतो. त्यांना निवडीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप.